नमस्कार. अर्णव खूपच खुश असतो. अर्णवने पुन्हा एकदा ईश्वरीला स्वतःची PA म्हणून ऑफिसमध्ये अपॉइंट केलेलं असतं. त्यामुळे ईश्वरी खूपच खुश असते. ईश्वरीला खूपच आनंद झालेला असतो. ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, तुम्ही आज मला माझं काम परत दिलं, खरंच thank you. त्यावेळेला अर्णव बोलतो, ईश्वरी, तुला माहिती नाही तू माझ्यासाठी काय केलंयस ते. माझ्या आईची बंद असलेली मशीन तू चालू केलीस. अगं माझं स्वप्न होतं हे स्वप्न, पण आज तुझ्यामुळे प्रत्यक्षात आलं. खरं सांगू का ईश्वरी, मी तुला खरंच खूप मनापासून धन्यवाद म्हणतो. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्हाला धन्यवाद म्हणायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी तुमची माझ्यामुळे मान खाली जाईल असा विचार माझ्या मनाला शिवतसुद्धा नाही. प्लीज अर्णव सर, तुमचं कधी वाईट व्हावं असं माझ्या मनातसुद्धा येत नाही. उलट तुम्ही कायम खुश राहावे, उलट तुम्ही कायम आनंदात राहावे अशीच मी देवाकडे इच्छा व्यक्त करते. तेव्हा अर्णव खूपच खुश होतो. अर्णवला खूपच आनंद होतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की लावण्या खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, एवढं सगळं केलं, एवढा सगळा तमाशा केला, तरीसुद्धा लवकरात लवकर या ईश्वरीला मला बाहेर काढता आलं नाही. एवढं सगळं करूनसुद्धा सगळ्या गोष्टी हातातून निघून गेल्या आणि त्याही कायमच्या. अर्णव तर काय, आता फक्त आणि फक्त त्या ईश्वरीचाच विचार करतो. तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, लावण्या मॅडम एक मिनिट, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच लावण्या बोलते, मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगू का ए ईश्वरी, माझ्या नादाला लागू नकोस. तेव्हा ईश्वरी बोलते, लावण्या मॅडम, मी मिस इंदोर आहे, तुम्हाला तर माहिती आहे ना, मी जर का मनात आणलं तर काहीही करू शकते, तुमचा खेळ एका झटक्यात खलास करू शकते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, बस झालं, यापुढे जर का कोणतंही काम माझ्या विरोधात करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला मी माफ करणार नाही, तुझी लायकी मी तुला दाखवेन. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नादाला लागू नकोस, माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मी एकदा माफ करेन, दुसऱ्यांदा माफ करेन, पण या हाताच्या दोन्ही मुठी जेव्हा बंद होतील ना तेव्हा मात्र तुला धडा शिकवेन आणि तेव्हा तुला कळेल की मिस इंदोर काय काय करू शकते ती. त्यामुळे माझ्या नादाला लागू नकोस.
आणि आता तुला प्रश्न पडला असेल की या ईश्वरीने ती मशीन चालू कशी केली. काल जेव्हा तू तुझ्या मैत्रिणीला सांगत होतीस ना ती मशीन गायब करायची, तेव्हा मी स्वतःच ती मशीन ऑलरेडी गायब केली होती आणि तिचं कामसुद्धा केलं होतं. आणि त्या मशीनचं काम स्वतः केल्यानंतर ती मशीन चालूसुद्धा केली. काय आहे ना लावण्या, तू माझ्याशी पंगा घेऊच नको, कारण हम इंदोर से है आणि तुला तर मी परवडणारच नाही. तेव्हा मात्र लावण्या चांगलीच बावचळलेली असते, तिला चांगलाच धक्का बसलेला असतो, ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, कळतंय ना मी काय बोलली ते, त्यामुळे माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच हादरते आणि ईश्वरी तिथनं निघून आलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की लावण्या मोठ्याने ईश्वरीला बोलते, ईश्वरी थांब. तेव्हा ईश्वरी बोलते, तुझ्या बोलण्यावरती थांबायला मी काही तुझी नोकर नाही, आणि ती तिथून चालू पडते. इकडे नम्रता ईश्वरीला बोलते, आज तर तू खूपच आनंदी आहेस. तेव्हा ईश्वरी बोलते, हो. तिथेच राकेश सुद्धा आलेला असतो आणि तो चहा पित असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, हो मी आज खूपच खुश आहे. तुला माहिती आहे का ताई, आज ऑफिसमध्ये काय काय घडलं ते? ताई, आज त्या फडकूचंदने मला माफ केलं, परत एकदा मला ऑफिसमध्ये PA बनवलं आणि आता तर मला खूपच आनंद झालाय. तेव्हा लगेच नम्रता बोलते, काय ग ए इशू, तुला अर्णव सर आवडायला लागलेत वाटतं. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो मला फडकूचंद खूपच आवडायला लागलाय. हे ऐकताच राकेशच्या हातातील कपाचा चांगलाच चुरा होतो आणि तो कप खाली पडतो आणि राकेशच्या हाताला चांगल्याच काचा टुपलेल्या असतात. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने ओरडतो. त्यावेळेला त्याचा हात नम्रता धरते आणि नम्रता बोलते, राकेशजी तुमचं लक्ष कुठे होतं? अहो लक्ष देऊन काम करा की. तेव्हा लगेच राकेश बोलतो, सॉरी सॉरी, माफ करा मला, चुकलं माझं. तेव्हा लगेच नम्रता बोलते, राकेशजी तुमच्या हाताला किती लागलंय? तेव्हा लगेच राकेश बोलतो, नाही नाही काहीच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी अहो खूप लागलंय, चला मी मलमपट्टी लावते. तेव्हा राकेश बोलतो, नाही मी करतो, आणि राकेश स्वतःच्या घरात निघून जातो. इकडे नम्रता ईश्वरीला म्हणते, राकेशजींना काय झालं, राकेशजी असं का वागले? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस आणि नको त्या गोष्टींचा विचार करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की राकेश त्याच्या घरी आलेला असतो आणि तो वस्तूंची आदळआपट करत असतो आणि म्हणत असतो, ईश्वरी ईश्वरी ईश्वरी, तुझ्या पाठी किती दिवस मी माझा वेळ फुकट दवडलाय. तुला सहजासहजी मी माझ्या साल्याच्या हातात लागू देणार नाही. काही झालंच तरी तू माझी आहेस आणि तू माझीच राहणार आणि तुला मी कोणाचंही होऊ देणार नाही. आणि तो खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणत असतो, समजा ही खरोखर अर्णवच्या प्रेमात पडली तर? नाही नाही, ही फक्त आणि फक्त माझी आहे आणि माझीच राहणार. काही झालं तरी मला ही माझीच पाहिजे. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. इकडे आजी अर्णवला म्हणत असते, अर्णव आज खूप खुश असशील ना? तेव्हा अर्णव बोलतो, हो आजी, आज मी खूपच खुश आहे, कारण माझ्या आईचं बिघडलेलं मशीन मिस इंदोरने दुरुस्त केलं. खरं तर याच्या बदल्यात मी तिला काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे होतं, पण काय करणार. तेव्हा लगेच अंजली बोलते, अरे दे ना मग, गिफ्ट द्यायला कितीसा वेळ जातोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई पण काय गिफ्ट घेऊ मलाच कळत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव अरे मनात विचार आलाय ना तर करून टाक, नको वेळ घालूस. अरे बाळा, असे विचार यायला सुद्धा मनात वेळ लागतो आणि तुझ्या तर आलायच, प्लीज कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने गिफ्टच्या स्वरूपात ईश्वरीला तिच्या आई वडिलांचं लॉकेट द्यावं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.